घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 12 एप्रिलच्या भागामध्ये आत्तापर्यंत ज्या सुमित्राचा आपल्याला राग येतोय, पण ती सुमित्रा हे सगळा ट्रॅप रचते आहे हे ज्या वेळेला फायनली आपल्याला समजलंय, त्यावेळेला सुमित्राने केलेली योजना बघून आपल्याला खूप मोठा धक्का बसणार आहे. ज्या वेळेला सुमित्राने जानकीला एकांतामध्ये हे सगळं आपण का केलं, ऐश्वर्या आणि सारंग हे दोघंजणं किती मोठं नाटक करतायत, सारंगने खोटं बोलून या सगळ्यामध्ये आता जीव देण्याचा जो काही प्रयत्न केलाय तो आपल्याला सगळा माहिती आहे, असं ज्या वेळेला जानकीला सांगितलंय त्यावेळेला जानकी आणि सुमित्रा यांनी दोघींनी मिळून आता खूप मोठा ट्रॅप रचलाय कायमचं ऐश्वर्या आणि सारंग यांचा घटस्फोट घडवून आणण्यासाठी. आणि त्याचसाठी सुमित्राने हे सगळं नाटक केलेलं आहे की सारंगचे कायमचे डोळे उघडून ऐश्वर्या ही त्याच्या प्रेमात नाहीच आहे, तर या सगळ्यामध्ये ऐश्वर्या नाटक करते. आणि हे सगळं केल्यावरती सारंगच्या समोर सत्य कसं आलंय, सुमित्राने काय ट्रॅप रचलाय, जानकीने तिची साथ कशी दिले आणि कारस्थानी ऐश्वर्याला कारस्थान करूनच धूमधडाक्यात कसं घराबाहेर काढलंय सगळं पहा. इकडे जानकी हॉस्पिटलमध्ये बसलेली असताना सुमित्रा येते. मग जानकी म्हणते, आई तुम्ही कुठे होतात, मी तुमची किती वाट पाहत होते. यावरती सुमित्रा म्हणते, मी देवळात गेले होते ना, म्हणून तुझा फोन नाही उचलला. यावरती आता मागून ऐश्वर्या डॉक्टरच्या वेशामध्ये येते आणि जानकी तिला भेटण्यासाठी जाते आणि ती म्हणते, नर्स मला डॉक्टरला भेटायचं आहे. पण तोपर्यंत इकडे आता सुमित्रा तिला अडवते. ज्या वेळेला ऐश्वर्या आत जात असते तेव्हा सुमित्रा मुद्दामच आता जानकीला सांगते, थांब जानकी, तू नको जाऊस आतमध्ये, सध्या डॉक्टरांना त्यांचं काम करू दे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे जानकी थांबते आणि ऐश्वर्या आत जाते. जानकीला सुमित्रा पाणी देते आणि म्हणते, जानकी तू बस येते. तोपर्यंत नाना बाहेर येतात आणि सुमित्रा सुमित्रा असा आवाज द्यायला लागल्यावरती अवंतिका सांगायला लागते की आई ना, आई हॉस्पिटलमध्ये सारंग भाऊजींना भेटायला गेल्यात. मग नाना चिडतात, काय गरज काय होती तिला त्या सारंगला भेटायला जायची, बायकोचा बैल नको ती काहीतरी कारस्थानं करतोय, या बायकोच्या बैलाला ऐश्वर्या ऐश्वर्या म्हणत स्वतःचा जीव द्यायचा आहे, पण त्याच ऐश्वर्याने आपल्या बापाला जिन्यावरून ढकलून दिलं आणि जिन्यावरून ढकलून आपल्या बापाला मारण्याचा प्रयत्न केला. ती बायको ह्याला प्रिय आहे आणि बापाचं ह्याला काही पडलेलं नाही आहे. काय करायचं आहे असला मुलगा, असल्या मुलाची काही गरज नाही आहे. काही सुमित्रा तिकडे गेली मला कळत नाहीये, असं म्हणत नानासाहेब खूप चिडलेले असतात आणि ते सुमित्राला खूप बडबडत असतात. यावरती आता इकडे सांगायला लागते, आजी नानासाहेब तुम्ही शांत व्हा, आत्ता तर तुमची तब्येत बरी झालेली आहे ना, तुम्ही या सगळ्यामध्ये स्वतःला किती त्रास करून घ्याल, नानासाहेब तुम्ही शांत व्हा. यावरती नाना म्हणतात, आता मी शांत नाही होणार आहे, या सगळ्यामध्ये ना तुम्ही सगळ्यांनी मिळून जे काही केलेत ना आणि तुम्ही पण यात सामील आहात आई, या सुमित्राला काय गरज होती, आत्ताच्या आत्ता सुमित्राला फोन कर आणि तिला घरी बोलवून घे, काही गरज नाही आहे तिकडे थांबायची. असं म्हणत इकडे आता चिडलेले नाना या सगळ्यामध्ये खूप रागवतात आणि आता आजीला पण ओरड.
तोपर्यंत ऐश्वर्या डॉक्टरच्या वेशामध्ये आतमध्ये घुसलेली असते आणि सारंग म्हणतो, ऐश्वर्या, ऐश्वर्या, तुम्ही आलात? यावरती ऐश्वर्या म्हणते, सारंग, आपला प्लॅन यशस्वी झालेला आहे. आईंनी स्वतः मला इकडे घेऊन आलेले आहेत. यावरती सारंग म्हणतो, काय बोलताय, आई स्वतः घेऊन आली? खरंच हे तर खूपच चांगलं झालं, म्हणजे आपण जो काही प्लॅन केला होता तो पूर्णपणे यशस्वी झालेला आहे. यावरती ऐश्वर्या म्हणते, इतकंच नाही तर या सगळ्यामध्ये आत्ता जेव्हा जानकीने मला डॉक्टरांच्या वेशामध्ये पकडलं ना, त्यावेळेला सुद्धा आईंनी माझी साथ दिली. आईंनी साथ देत तिला थांबवलं, तिला थांबवत सांगितलं की डॉक्टरांच्या मागे जाऊ नकोस, आज आईंच्यामुळे आपला प्लॅन यशस्वी झालेला आहे. असं म्हणत ऐश्वर्या आणि सारंग हे दोघंजण नाटक करत असतात आणि या सगळ्यामध्ये आता सुमित्रा त्यांची साथ देते असं त्यांना वाटत असतं. तोपर्यंत जानकी येते आणि ऐश्वर्या, तू इथे का आलेली आहेस? लपून छपून ज्या वेळेला तू इकडे आलीस ना त्याच वेळेला मला डाऊट आला होता. त्यावरती ऐश्वर्या म्हणते, खबरदार, मी इकडे स्वतःहून आलेली नाहीये, मला इकडे आईंनी आणले. त्यावरती जानकी म्हणते, आई तुम्ही? यावरती सुमित्रा म्हणते, हो जानकी, सारंगची अवस्था माझ्याच्याने बघवली नाही गेली. त्याला या सगळ्यामध्ये आता ऐश्वर्या ऐश्वर्या असं बोलत होतो. यावरती आता जानकी सांगते, आई, खूप मोठ्या मुश्किलीने आपण या सगळ्यामधून हिला आता बाहेर काढलेलं आहे. जर आपण हिला बाहेर काढले तर या सगळ्यामध्ये ही पुन्हा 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 तेच कारस्थानं करत या घरामध्ये घुसण्याचा प्रयत्न करत असेल तर आपण तिला घराच्या बाहेर काढायला नको आहे का? आई, तुम्ही का हे सगळं केलं? यावरती सुमित्रा सांगते, मला बाकी काही माहीत नाही आहे, मला या सगळ्यामध्ये माझ्या सारंगचा जीव महत्त्वाचा वाटतो. अगं, सारंगच्या जीवाला धोका आहे. यावरती जानकी सांगायला लागते, आई, ते नाटक करतायत, सारंग भाऊजी पण नाटक करतायत आणि ही सगळी नाटक करते आहे. आपल्या नानांच्या जीवावरती उठलेल्या मुलीला तुम्ही या घरात आणलं ना, याचंच मला खूप आश्चर्य वाटतंय. यावरती आता इकडे नाटक करत लागले परत आणखीन ज्या ऐश्वर्या आणि ती सांगायला लागते, नाटक करते मी, मी नाटक करते, मी इथे आलेली आहे ते म्हणजे माझ्या नवऱ्यासाठी, माझ्या सासूसाठी. माझ्या नवऱ्याची ही अवस्था मला बघवत नाहीये म्हणून मी इकडे आलेली आहे आणि तू सांगतेस नाटक करते मी, असं म्हणत ऐश्वर्याची नाटकं सुरू होतात आणि ती सांगते, सारंग, सारंग, का केलं तुम्ही हे असं, का वागलात? किती आपला सुखी संसार होता, आपण दोघंजणं किती छान पद्धतीने जगत होतो, असं असताना तुम्ही स्वतःचा जीव का असं केलात? माझं पण चुकलं, मी सुद्धा या सगळ्यामध्ये तुम्हाला समजूनच घेतलं नाही. असं म्हणत सारंग उठा ना, सारंग उठा ना, असं म्हणत ऐश्वर्या नाटक करत असते. आणि या सगळ्यामध्ये ऐश्वर्या ज्या वेळेला नाटक करत असते त्यावेळेला ती सांगते, सारंग, आत्ता मी आलेली आहे, आत्ता मी आले, तुम्हाला उठायलाच लागेल, तुम्हाला उठायला लागेल, उठा उठा. सारंग काही उठत नाही. मग ती चिमटा काढते, चिमटा काढल्यावरती मग आता सारंग उठतो आणि ऐश्वर्या म्हणते, बघितलं बघितलं, माझा नवरा मी आल्यामुळे उठला. यावरती आता इकडे सांगायला लागतो सारंग, आई आई, तू ऐश्वर्याला आणलंस, खरंच आई तुझे जितके आभार मानू तितके कमी आहेत. यावरती आता जानकी सांगायला लागते, काय सारंग भाऊजी, तुम्ही खरंच आजारी पडला होतात की आजारी पडल्याचं नाटक केलं? तुम्ही या सगळ्यामध्ये काय काय केलं मला माहिती आहे ना. तुम्ही थोडी ना विष प्यायला होतात. तुम्ही तुमच्या घराच्या इथे आता तुमची तुमच्या रूमच्या इथे स्क्रूड्रायव्हरनी कडी ती पूर्णपणे खिळखिळी करून ठेवली होती आणि हातामध्ये कसली बॉटल होती तुमच्या, असं म्हणत जानकी जे काही सत्य आता सांगणार असते ते सत्य आता सारंगच्या पथ्यावरती नसतं. मग सारंग मला त्रास होतोय, मला असं होतंय, मला तसं होतंय असं म्हणत इकडे आता उचकी लागल्याचं नाटक करायला लागतो. ऐश्वर्या म्हणते, शांत हो जानकी, तुझ्यामुळे माझ्या नवऱ्याला त्रास होतोय, तू या सगळ्यामध्ये त्यांच्याशी अशी नाही वागू शकत. असं म्हटल्यावर ते मग मात्र जानकी सांगायला लागते, सारंग भाऊजी बास करा तुमची नाटकं. यावरती सुमित्रा म्हणते, जानकी तुझं काय चाललंय? तू या सगळ्यामध्ये विश्वास ठेवायला का तयार नाहीयेस? एक आई म्हणून मला जे करायचं आहे ते करू दे, तू या सगळ्यामध्ये नको पडूस. तू मला सांग, या जागी जर का तुझा ऋषिकेश असता तरीसुद्धा तू असंच म्हटली असतेस का? असं म्हटल्यावरती मग मात्र या सगळ्यामध्ये जानकी म्हणते, आई तुझा ऋषिकेश तुमचा कोणीच नाही लागत का तो? आणि माझा ऋषिकेश आणि तुमचा ऋषिकेश हा असं काही करणारच नाहीये. मुळातच तुम्हाला फसवण्यासाठी माझा ऋषिकेश नाटक कधीच करणार नाहीये. त्या जागी मीच काय, ते काय, कुणीही आम्ही असतो ना तरीसुद्धा तुम्हाला फसवण्यासाठी आम्ही कधी कधी नाटक करणार नसतं. तुमच्यासोबत हा असा खेळ खेळलो नसतो जे खेळ सारंग भाऊजी खेळतायत. तुम्हाला सांगण्याचा मी प्रयत्न करते, ही ऐश्वर्या नावाची घाण आपण खूप मुश्किलीने या घराच्या बाहेर काढलेली आहे. नानासाहेबांच्या जीवाला हिच्यामुळे धोका आहे आणि हिला घरात परत आणून तुम्ही जो काही धोका पत्करताय ना, हा धोका तुम्ही चुकीच्या माणसासाठी पत्करताय आणि हे तुम्हाला कळतच नाहीये. आज तुम्ही हिला घरात आणलत ना तर आयुष्यातली खूप मोठी चूक कराल, असं म्हणत या सगळ्यामध्ये आता मात्र इकडे जानकी सुमित्राला आपल्या परीने समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असते, पण तरीसुद्धा सुमित्राच्या डोळ्यावरती आंधळ्या प्रेमाची जी पट्टी असते ती पट्टी काही निघायला तयार नसते. आणि या सगळ्यामुळे आता मात्र सुमित्रा जानकीला सांगत असते, नाही, माझ्या सारंगसाठी मला काहीही करायला लागलं तरीसुद्धा मी करणार. सारंगचा जीव जर ऐश्वर्यामध्ये अडकलेला आहे तर या सगळ्यामध्ये ऐश्वर्याला मी आता सारंगच्या सोबतच ठेवणार. यावरती आता इकडे सांगायला लागते ऐश्वर्या, खरंच आई आज तुमच्यामुळे सारंगचं शुद्धीवरती आला. तुम्ही जर का मला इकडे घेऊन नसता आलात ना तर. यावरती जानकीला हा ड्रामा पाहायचाच नसतो. जानकी या सगळ्यामध्ये आता बिलकुल हे ड्रामा बघण्यात इंटरेस्टेड नसते आणि ताबडतोब जानकी निघून जाते. त्यानंतर सुमित्रा येते, सारंग, सारंग ठीक आहेस ना तू? सारंग ठीक आहेस ना तू? असं म्हणत ती आता सारंगला विचारायला लागते. पण तोपर्यंत इकडे आता सारंग म्हणतो, आई तूच माझा जीव वाचवलास. इकडे जानकी बाहेर येते आणि हमसाहुमशी ऋषिकेशला मिठी मारून रडायला लागते. ऋषिकेश म्हणतो, काय झालं? यावरती आता सौमित्राला चिंता वाटायला लागते आणि सौमित्र म्हणायला लागतो की या सगळ्यामध्ये आता सारंग ठीक आहे ना, काय झालं वहिनी? यावरती आता इकडे जानकी सांगायला लागते, सारंग भाऊजी ठीक आहेत, त्यांना काय होणार आहे, त्यांना काहीही झालेलं नाहीये. या सगळ्यामध्ये ना जे काही घडलंय ना ते सगळं सगळं विचित्र आहे. आई ऐश्वर्याला घेऊन आल्यात, आई ऐश्वर्याला घेऊन आल्या आणि मी त्यावेळेला पाहिलं होतं की ऐश्वर्या डॉक्टरांच्या वेशामध्ये आतमध्ये एंट्री करते, म्हणून मी आत जायला निघाले तर आईंनी मला पण थांबवलं आणि आत्ता ती ऐश्वर्या नाटक करत आहे की या सगळ्यामध्ये तिने आता आईंना बरोबर ट्रॅप करून तिने सारंग भाऊजी आणि आता आई या दोघांच्या खांद्यावरती बंदूक ठेवून ती या हॉस्पिटलमध्ये आले आणि ती वेळ दूर नाहीये या हॉस्पिटल ती आपल्या घरापर्यंत पोहोचेल. आता मला हा ड्रामा बघायचाच नाहीये. ऋषिकेश चला आपण इथून निघून जाऊया, बस झालं. इतक्या मेहनतीने त्या मुलीला या घराबाहेर हकललं, पण तिने आईंना इमोशनल बनवून आता या घरामध्ये पुन्हा एंट्री करण्याची ही सगळी तिची कारस्थानं आहेत. त्यावरती आता इकडे सौमित्र म्हणतो, काय आई असं करू शकते? नाही नाही, मला आत्ताच्या आत्ता आईला जाब विचारायलाच पाहिजे. यावरती ऋषिकेश म्हणतो, तुला आईच्या या वागण्याचा आश्चर्य वाटत असेल, पण ह्या आईच्या वागण्याला आम्ही बरेच दिवस आता इकडे सरावलेलो आहोत. आम्हाला माहिती आहे ना आई कशी वागू शकते ती. यामुळे आता मात्र सौमित्र म्हणतो, नाही नाही, काहीही झालं तरी ही घाण आपल्या घरात बिलकुल यायला नको आहे, असं म्हणत आता इकडे सौमित्र चिडलेला असतो. त्यावरती जानकी म्हणते, आता आपलं इथे काही काम नाहीये, ती ऐश्वर्या आलेली आहे ना, ती सारंग भाऊजींना बरं करणार असं आईंना वाटते, मग आपण इथे का थांबायचं, आपण आत्ताच्या आत्ता घरी निघून जाऊया, असं म्हणत जानकी त्या दोघांना घेऊन आता आपण घरी निघूया असं बोलते आणि खूप उदास अंतःकरणाने तिघंजणं घरी निघ. इकडे तोपर्यंत सारंग शुद्धीवरती आलेला आहे, म्हणून आता सुमित्रा डॉक्टरांना बोलवते. डॉक्टर आणि नर्स येतात आणि सारंगला तपासतात आणि देवाचीच कृपा म्हणायची की हा खूप मोठ्या संकटातून वाचलाय असं डॉक्टर सांगतात. यावरती सारंग सांगायला लागतो, नाही नाही, देवाची नाही, माझ्या आईची कृपा आहे. माझ्या आईला माझ्या मनातली गोष्ट बरोबर समजते आणि त्याचमुळे आईने ऐश्वर्याला आणलं. माझ्या मनातली गोष्ट फक्त आणि फक्त आईला समजू शकते आणि त्याच कारणासाठी आईने या सगळ्यामध्ये आता माझ्या मनाचं केलेलं आहे, असं म्हणत तो आता आईची स्तुती करत असतो. डॉक्टर सांगतात, हे बघा आता तुम्ही यांना मी डिस्चार्ज देतोय, पण डिस्चार्ज दिल्यावरती त्यांच्या मनावरती कोणताही मानसिक आघात होणार नाही याची पुरेपूर तुम्ही कल्पना देतो आणि पुरेपूर तुम्ही आता त्याची काळजी घ्या. यावरती आता इकडे सुमित्रा म्हणते, हो, त्याच्या मनावरचा कोणताही आघात आम्ही त्याला होऊ देणार नाही, असं म्हणत सुमित्रा डॉक्टरांशी बोलते. त्यानंतर जानकी बाहेर येते आणि आज मला पूर्णपणे हरल्यासारखं वाटतंय असं म्हणायला लागते. त्यावरती जानकी सांगते, म्हणजे आपण इतक्या मोठ्या मुश्किलीने या सगळ्या प्रकरणामधून सत्य काय आहे हे सत्य समोर आणलं होतं आणि नानांच्या जीवाला ही ऐश्वर्या घरात असल्यामुळे धोका आहे हे सुद्धा समजलं होतं. मग इतकं सगळं असून सुद्धा आज आई जे काही वागल्या ना, मला तर विश्वास ठेवणं कठीण होत चाललेलं आहे. यावरती सौमित्र म्हणतो, वहिनी चल आपण घरी जाऊया, उगाचच इकडे थांबण्यात काही अर्थ नाहीये, असं म्हणत सौमित्र, जानकी आणि ऋषिकेश तिघही जण घरी जायला निघतात.
बरं, आता इकडे सारंगला डिस्चार्ज देण्यात येत असतो. डॉक्टर सांगत असतात की आजच्या आज सारंगला डिस्चार्ज येतोय आणि सारंग पण म्हणत असतो, हो हो, आता मी एकदम बरा आहे, मला काही वाटत नाहीये त्रास, त्यामुळे आता मी घरी जायला मोकळा. मग आता ऐश्वर्या सुमित्राकडे येते आणि आई, तुम्ही मला वचन दिलं होतं, आठवतंय ना? काय वचन तुम्ही मला दिलं होतं ते? यावरती मग आता सांगायला लागते सुमित्रा, माझ्या लक्षात आहे ते वचन. असं म्हणत सुमित्रा आता मात्र जे वचन दिले ते फ्लॅशबॅकमध्ये आपल्याला दाखवलं जातं. ज्या वेळेला सुमित्रा सयाजीरावांकडे गेलेली असते त्यावेळेला सयाजीरावांकडे गेल्यावरती ऐश्वर्या म्हणते, मी तुमच्यासोबत येईन खरी, पण माझी एक अट आहे. सुमित्रा म्हणते, अट? कसली अट? त्यावरती मग आता सांगायला लागते लगेचच ऐश्वर्या की या सगळ्यामध्ये आता मी तिकडे येईन, पण सारंग बरा झाल्यावरती तुम्ही सन्मानाने मला या सगळ्यामध्ये आता घरी घेऊन यायचं आहे. जर तुम्ही सन्मानाने मला घरी आणणार असाल तर आणि तरच मी या सगळ्यामध्ये आता घरी येईन, नाहीतर मी येणार नाही. असं म्हटल्यावरती मग आता इकडे ऐश्वर्याचं हे बोलणं ऐकल्यावरती सुमित्रा थोडीशी गडबडते आणि ती काहीच बोलत नाही. ऐश्वर्या म्हणते, ठीक आहे, तुम्हाला जर का या सगळ्यामध्ये आता माझं हे मान्य नसेल तर मात्र मी कुठे कुठे तुमच्यासोबत येणार नाही. यावरती सुमित्रा म्हणते, नाही, मला तुझं वचन मान्य आहे, तू आत्ताच्या आत्ता माझ्यासोबत चल, मी तुला वचन देते की काहीही झालं तरीसुद्धा सन्मानाने सून म्हणून त्या घरात मी तुला आणणार आहे. असं म्हणत मग मात्र सुमित्रा हे वचन देऊन अडकलेली असते. असं ऐश्वर्याला वाटतं की आपण या सगळ्यामध्ये सुमित्राला अडकवतोय, पण आपल्याला शेवटी समजणार असतं की हा तर सुमित्राचा ट्रॅप असतो आणि सुमित्राने हा ट्रॅप काय कारणासाठी खेळलेला असतो. फायनली सुमित्रा तिला वचन देते आणि ठीक आहे, मी तुझी रणदिव्यांच्या घरामध्ये सन्मानाने आता नेणी बोलवणी करणार आहे. असं म्हणत सुमित्रा त्या वचनामध्ये तिला आता अडकवून टाकते. मग हे सगळं आता ज्या वेळेला हॉस्पिटलमध्ये ऐश्वर्या आठवण करून देते त्यावेळेला सुमित्रा सांगते, मला माहिती आहे, मी तुला घरी नेण्यासाठीच इकडे आलेली आहे, चल आत्ताच्या आत्ता आपण घरी जाऊया. असं म्हणत मग मात्र सुमित्रा या सगळ्यामध्ये तिला घेऊन घरी निघते. तोपर्यंत इकडे नानासाहेबांना घडलेला सगळा प्रकार कळलेला असतो की जानकी येऊन सगळं सांगते की कशा पद्धतीने त्या ऐश्वर्याने कशा पद्धतीने ट्रॅप केलंय आणि आईंना या सगळ्यामध्ये आता खोटं बोलवून कशी भुलवते आहे. यावरती आता इकडे सांगायला लागतात नानासाहेब, म्हणजे ही सुमित्रा इतकी मूर्ख असेल असं मला वाटलं नव्हतं. ज्या ऐश्वर्याने मला ढकललंय त्या ऐश्वर्याला या सगळ्यामध्ये आता ही इतकी प्रोटेक्ट करेल मला खरंच वाटलं नव्हतं. असं म्हणत चिडलेले नानासाहेब, या सुमित्राला फोन लावा आणि तिला सांगा ताबडतोब घरी निघून ये. कुठे कडमडले? काही तिकडे थांबायची गरज नाही आहे आणि जास्त वेळ तिकडे थांबली ना तर कदाचित ती हॉस्पिटलमधून आता त्या ऐश्वर्याला घरी पण घरून यायला कमी करणार नाही. आत्ता त्या ऐश्वर्याने हॉस्पिटलमध्ये एंट्री केली, पण त्यानंतर ती आता घरी एंट्री करणार नाही कशावरून, असं म्हणत मग मात्र आता इकडे नानासाहेब चिडतात आणि बोलवा ताबडतोब सुमित्राला फोन करा आणि तिला बोलवून घ्या. असं म्हणत असताना सुमित्रा सांगते, मी आलेली आहे. सुमित्रा म्हणते, मी आले आणि येताना मी एकटीच नाही आले, तर मी माझ्या सारंगला पण घेऊन आलेले आहे. बघा बघा, सारंगला डिस्चार्ज मिळालेला आहे. असं आता ज्या वेळेला सुमित्रा बोलते त्यावेळेला सगळेजण सुमित्राच्याकडे पाहायला लागतात आणि सुमित्राकडे पाहिल्यावरती मागे ताबडतोब सारंग असतो. बरं, आता हा सारंग एकटा नसतो, तर सारंगच्या सोबत असते ती म्हणजे ऐश्वर्या. ऐश्वर्याला पाहिल्यावरती सगळ्यांच्या तळपायाची आग मस्तकात जाते आणि ही इकडे आलीच कशी असा सगळ्यांच्या समोर आता प्रश्न पडतो. आणि त्यावेळेला आता इकडे सुमित्रा सांगायला लागते, ये सारंग, का थांबलायस तू, ये ना. असं म्हणत ती आता सारंगच्या सोबत ज्या वेळेला ऐश्वर्याला बोलवते त्यावेळेला नानासाहेब म्हणतात, खबरदार खबरदार, घरात पाऊल टाकलात तर या मुलीला घेऊन या घरामध्ये पाऊल टाकण्याची तुला परवानगी नाहीये, खबरदार. असं म्हणत नानासाहेबांनी आता एकच आवाज उठवल्यावरती सुमित्रा म्हणते, असं काय करताय, तिने आपल्या सारंगचा जीव वाचवलाय. यावर नानासाहेब म्हणतात, अच्छा सुमित्रा, तिने जीव वाचवलाय आणि तिने माझ्या जीवावरती उठली हे तुला अजिबात दिसलं नाही का? असं म्हणत नानासाहेब या सगळ्यामध्ये खूपच पेटून उठतात आणि पेटून उठलेले नानासाहेब ऐश्वर्या या घरात कोणत्याही परिस्थितीत येणार नाही असं सांगतात. आपण सगळ्यांनी मिळून ठरवलं होतं ना, ही ऐश्वर्या या घरामधली काळीमा आहे आणि हिला कुणी कुणी घरात आणणार नाही, तुझी हिंमत कशी झाली हिला घरात आणण्याची? यावरती सुमित्रा म्हणते, ऐका ना तुम्ही. नानासाहेब म्हणतात, नाही, ज्या बाईने मला ढकलण्याचा प्रयत्न केला, मला मारण्याचा प्रयत्न केला, तिला या घरामध्ये आणतेस तू? यावरती सुमित्रा म्हणते, ऐका तरी. नानासाहेब म्हणतात, नाही, एक तर तुला माझ्या आणि या सारंगमध्ये कुणाची तरी चॉईस करायला लागेल आणि आता हे सगळे अधिकार मी ना जानकीला देऊन टाकत आहे. कारण कसं आहे, या सगळ्यामध्ये जे काही घडलंय ना ते सगळं सगळं जानकीने भोगलेलं आहे, त्यामुळे यामध्ये काय निर्णय घ्यायचा ना हा निर्णय जानकीच घेणार आहे. असं म्हटल्यावरती नानासाहेब म्हणतात, बोल जानकी, तुझा जो काही निर्णय असेल ना तो निर्णय मला या सगळ्यामध्ये आता मान्य आहे. असं म्हटल्यावरती जानकी सांगते, नाना, माझा निर्णय कोणत्याही कारणाने बदलणार नाहीये. ही ऐश्वर्या या घरात लागलेला काळीमा आहे आणि या घरात ती येणार नाही याच्यावरती मी ठाम आहे. असं म्हटल्यावरती नानासाहेब म्हणतात, ऐकलंस, चल आत्ताच्या आत्ता इथून चालती हो, या घरात पाऊल टाकण्याची सुद्धा हिंमत करू नकोस. त्यावरती सुमित्रा म्हणते, थांब जानकी, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. जानकी म्हणते, आई काय बोलण्यासारखं राहिलंय? सुमित्रा सांगते, हो, मला तुझ्याशी एकटीशी बोलायचं आहे, इथे नाही, आत्ताच्या आत्ता आज चल. यावरती ऋषिकेश म्हणतो, नाही, जे काही असेल तो निर्णय सगळ्यांचा असणार आहे ना, जर निर्णय सगळ्यांचा असणार आहे तर सगळ्यांच्या समोरच तुम्ही दोघीजणी बोला.
यावरती आता सुमित्रा सांगायला लागते, नाही, निर्णय सगळ्यांचा नाही आहे. नानासाहेबांनी हा निर्णय जानकीवरती सोपवलाय की नाही, तर जानकी आणि मी आम्ही दोघीजणी बोलूनच निर्णय घेणार आणि तुम्ही आम्हाला अडवू नका. मला जे काही सांगायचं आहे जानकीला ते मला सांगू द्या. असं म्हणत सुमित्राचा ठाम निर्णय असतो की मला जानकीशी बोलायचं आहे. जानकी या सगळ्यामध्ये बोलते, आई बोला, काय बोलायचं आहे तुम्हाला? त्यावरती सुमित्रा म्हणते, चल आज चल. मग सुमित्रा जानकीला रूममध्ये घेऊन येते. रूममध्ये घेऊन आल्यावरती जानकी म्हणते, आई तुम्ही मला कितीही समजवा, कितीही बोला तरी माझा निर्णय बदलणार नाही. मी या सगळ्यामध्ये ठरवलेलं आहे की काहीही झालं तरीसुद्धा ऐश्वर्याला मी या घरामध्ये आणणार नाही. आणि तुम्हाला कळत नाही आहे का, तिने आपल्या नानांना जिन्यावरून ढकललं आणि ती या घरात आल्यावर ती नानांच्या जीवाला धोका आहे. ही गोष्ट माहीत असून तुम्ही हिला घरात आणलेत. आणि ते सगळं जाऊ दे, तुम्ही ज्या कारणासाठी तिला घरात आणलेत ना ते कारण पण पूर्णपणे चुकीचं आहे. म्हणजे मुळातच सारंग भाऊजी यांनी काही विष वगैरे घेतलेलंच नाही आहे. तुम्हाला माहीत नाही आहे, त्यांनी त्यांच्या खोलीमध्ये स्क्रूड्रायव्हरनी कडी काढून ठेवली होती. त्यांनी कफ सिरप घेतलं होतं, विषाची बॉटल फक्त हातात दाखवायला घेतली होती आणि हे सगळं नाटक त्यांनी केलं फक्त ऐश्वर्याला घरात आणण्यासाठी. यावरती सुमित्रा म्हणते, तुला काय वाटतं जानकी, मला हे सगळं माहीत नाही आहे? जानकीला धक्काच बसतो. यावरती सुमित्रा म्हणते, हो मला सगळं माहिती आहे. ऐश्वर्याला घरात आणण्यासाठी सारंगने हे मरणाचं नाटक केलंय आणि ऐश्वर्या त्याच्या उपर नाटक करते आहे, मला सगळं माहिती आहे. असं म्हटल्यावरती जानकी म्हणते, आई काय? यावरती सुमित्रा आता जानकीला आपला प्लॅन समजावून सांगते आणि त्यानंतर सुमित्राच्या प्लॅनमध्ये जानकी सामील होते आणि जानकी या सगळ्यामध्ये आता ऐश्वर्याला घरात घेण्यासाठी तयार होते. बरं, आता हे सगळं चालू असताना नानासाहेब चिडतात. चिडलेले नानासाहेब सांगायला लागतात, म्हणजे आपला नवरा आणि मुलगा याच्यामध्ये तू आता मुलाची निवड केलीस ना, नवऱ्याचा जीव आणि मुलाचा आनंद याच्यामध्ये मुलाचा आनंदाची निवड केलीस, मला तुझं हे पडणं पटलंच नाही. असं म्हणत चिडलेले नानासाहेब सुमित्राला खूप रागवत असतात. त्यावेळेला जानकी सुमित्रा सांगत असते, आई या सगळ्यामध्ये आता आपण दोघी नाटक करतोय हे तिला कळलं नाही पाहिजे. सुमित्रा म्हणते, बिलकुल नाही. सारंगच्या आयुष्यातून तिला जर का कायमचं बाजूला करायचं असेल तर आपल्याला हे नाटक चालू ठेवायला पाहिजे. काहीही झालं तरी सारंगला समजलं पाहिजे की ती सारंगसाठी योग्य जोडीदार नाही आहे आणि हे ज्या वेळेला त्याला समजेल ना त्याच वेळेला त्याला या सगळ्यामध्ये रिलाइज होईल की आता ऐश्वर्या ही फक्त नाटक करते आहे आणि यासाठी आपण दोघींनी नाटक करायचं. दोघीजणी सुमित्रा आणि जानकी नाटक करतायत खरं, पण या सगळ्यामध्ये कारस्थानी ऐश्वर्याच्या वरती त्या जिंकू शकतील का? कारस्थानी ऐश्वर्याची कारस्थानं बाहेर आणू शकतील का? का पुन्हा या ट्रॅपमध्ये जानकी अडकणार आहे? हे मात्र येणाऱ्या भागातच कळेल.